और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणी उल्हासनगर गुन्हे शाखेने आरोपी शेखर रामचंद्र गडदे याला अटक केली आहे. त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. 2 दिवसांपूर्वी भाजप आमदार किसन कथोरे यांच्या घरासमोर अल्ताफ शेख या तरुणावर 4 जणांनी गोळीबार केला होता. बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा करत होती. पोलीस हवालदार राजेंद्र थोरवे यांच्या गुप्त बातमीदारामार्फत आरोपी उल्हासनगर परिसरात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस हवालदार गणेश गावडे, योगेश वाघ, राजेंद्र थोरवे, चंद्रकांत सावंत, रितेश वंजारी, अशोक थोरवे, संजय शेरमाळे यांच्या पथकाने सापळा रचून शेखर गडदे याला अटक केली. ताब्यात घेत आरोपीची झडती घेतली असता त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्टल तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. पोलीस अभिलेख तपासल्यानंतर आरोपी विरुद्ध पूर्वीही अनेक गुन्हे दाखल असल्याचे आणि त्याच्यावर हद्दपारीची कारवाई निष्पन्न झाली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.